नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे, पत्रकार प्रभाकर दहिभाते यांनी सोशल मीडियावर केलेल्या आवाहनातून सत्तर हजारांहून अधिक रुपये जमा झाले. नफा न तोटा या तत्वावर गरजेनुसार आवश्यक काम केल्याने अंगणवाडी डिजिटल झाली. मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन आणि दानशूर व्यक्तींसह मनाठा पोलीस ठाण्यात तीन वर्ष कौतुकास्पद कर्तव्य पार पडलेले पोलीस उपनिरीक्षक T U Chittewar, C D P O Umesh Mudkhede यांच्यासह सर्व दानशूर व्यक्तींचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी सविता निमडगे यांचं कौतुक केलं. या कार्यक्रमाला तहसीलदार विनोद गुंडमवार, सीडीपीओ उमेश मुदखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेकडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती पाहायला मिळाली.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.